जय भीम, जय मूलनिवासी. साथियों, मी श्रीकांत भोवाळ, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही पुणे जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती निवेदन देण्यासाठी पार्टीच्या वतीनं आज जमलेलो आहे. आदरणीय कलेक्टर साहेब आणि कलेक्टर मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांनी स्वीकारलेलं आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 36 जिल्ह्यामध्ये एकाच वेळी हे निवेदन देण्याचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आपल्याला माहीत असेल की 14/7/2024 रोजी कोल्हापूर येथील विशाळगड गाजीपूर गावामध्ये मशिदीची तोडफोड करण्यात आली होती आणि तिथं अतिक्रमणाची घटना घडून काही समाजकंटकांनी तिथं दंगल घडवून आणली होती आणि त्या प्रित्यर्थ त्याच्या विरोधामध्ये, त्याचा विरोध करण्यासाठी, त्या घटनेचा विरोध करण्यासाठी त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत होते. आणि त्यानुसार अगदी बहुजन मुक्ती पार्टी सोलापूर युनिटच्या वतीनं, सोलापूर शहराच्या वतीनं तिथले शहर अध्यक्ष खिजार पिरजादे यांनी सोलापूर पोलीस स्टेशनला त्या आंदोलन करण्याची परवानगी मागितली होती आणि त्याची परवानगीसुद्धा त्यांनी आम्हाला 23/7/2024 रोजी दिलेली होती. तिथले सिनियर पोलीस कॉन्स्टेबल बाळू जाधव असतील, प्रभाकर देडे असतील आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे असतील, विजय कबाडे असतील, यांच्या माध्यमातून हे निवेदन, हे आंदोलनाची परवानगी आम्हाला देण्यात आलेली होती. परंतु काही काळानंतर मात्र त्यांनी त्या पदाधिकाऱ्यांनी बहुजन मुक्ती पार्टीचे जे खिजार पिरजादे नावाचे आमचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी ती परवानगी काढलेली होती. रितसर पोलिसांना निवेदन देऊन परवानगी घेतलेली असताना पोलिसांनी ती परवानगी नाकारली आणि आमच्या भारतीय संविधानाच्या कलम 19चं उल्लंघन केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला एकदा परमिशन दिली आणि दुसऱ्यांदा नाकारली, परंतु नाकारूनच केवळ ते थांबले नाहीत, तर ज्या शहराच्या अध्यक्षांनी बहुजन मुक्ती पार्टीच्या परवानगी पोलिसांची रितसर घेतली होती त्या पोलिसांनी त्याला नाहक त्रास देण्यात आला. त्याला 1:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं, त्याला मारहाण करण्यात आली, बेल्टनी मारहाण करण्यात आली. पोलीस निरीक्षक जे आहेत अजित लकडे आणि विजय कबाडे यांच्याकडून मारहाण करण्यात आली. रात्री 1:30 वाजेपर्यंत त्यांना नाहक त्रास देण्यात आला, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं.
दुसऱ्या दिवशी
आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांना रात्री सोडून पुन्हा दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यांना अगदी पोलीस स्टेशनला जबरदस्तीनं आणण्यात आलं.
कबाडे.
आणि ते सांगण्यात आलं की तुम्हाला डीवायएसपीनी बोलवलेलं आहे, पोलीस उपायुक्त कबाडे साहेबांनी बोलवलेलं आहे असं सांगण्यात आलं.
कबाडे.
आणि असं सांगून तिथं नेलं आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा कबाडे साहेबांनी त्यांना शिवीगाळ केलेली आहे आणि शिवीगाळ करून त्यांना मारहाण केलेली आहे.
मारलं.
तुमचे हक्क अधिकार कोणते, आय माईवरनं त्या पदाधिकाऱ्याला शिवी दिलेली आहे. या पोलिसांच्या संविधान विरोधी कृत्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतोय.
Balu Jadhav senior police constable, Prabhakar Dede head constable, Ajit Lakde वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि विजय कबाडे पोलीस उपायुक्त त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावरती त्यांना गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावं, कायमस्वरूपी त्यांना कामातून बरखास्त करण्यात यावं. या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं हे आंदोलन होत आहे. या आंदोलनाची सगळी प्रत आम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रपतीकडे आम्ही दिलेली आहे आणि या आंदोलनाची दखल जर या 7 दिवसामध्ये घेतली नाही तर आम्ही 3 चरणामध्ये हे आंदोलन करणार आहे. आज दिनांक 7 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये हे निवेदन देण्याचं आंदोलन चालू आहे आणि उद्याच्या 14 तारखेला 36 जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती एक दिवसीय धरणा प्रदर्शन आंदोलन केलं जाईल आणि त्यातून सुद्धा जर दखल घेतली नाही तर 31 ऑगस्ट रोजी सर्व कलेक्टर ऑफिसवरती मात्र चक्काजाम रॅली काढली जाईल, याची शासन प्रशासनाने नोंद घ्यायची आहे. आणि त्यावेळेला जर मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला मात्र शासन प्रशासन आणि महाराष्ट्रातलं गृहमंत्री खास करून देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील. यानुसार आज मुस्लिम समाज भयभीत झालेला आहे. मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता जेवढा परमिशन मागण्यासाठी जातो पोलीस स्टेशन त्याचं परमिशन देतं आणि पुन्हा नाकारतं आणि नाकारून सुद्धा त्या पदाधिकाऱ्याला पोलीस स्टेशनमध्ये टाकून जर मारहाण करत असेल तर आम्ही गृहमंत्र्याचा जाहीर धिक्कार करतोय. गृहमंत्र्याच्या माध्यमातून ह्या गोष्टी केल्या जात आहेत, मुस्लिम विरोधी कारवाया वाढल्या जात आहेत. गृहमंत्री त्याला जिम्मेदार आहे म्हणून या गृहमंत्र्याचा राजीनामा दिला पाहिजे. गृहमंत्र्याला अन्यथा महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही ही आम्ही त्यांना चेतावणी देतोय. यानंतर आमचे पदाधिकारी आहेत, आपलं मती ते आपल्या भाषेमध्ये व्यक्त करतील. तरी मी एवढंच या निमित्ताने पुन्हा एकदा सरकारला चेतावणी देतोय की या निवेदनाची दखल तात्काळ घेऊन वरिष्ठ ते 4 पोलीस अधिकारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करा, कायमस्वरूपी त्यांना बरखास्त करा आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. ज्या लोकांनी भारतीय संविधानाच्या कलम 19चं उल्लंघन केलेलं आहे, अर्थात ते संविधानद्रोही आहेत, या संविधानद्रोही अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. अन्यथा उद्याच्या 14 तारखेला एक दिवसीय धरणा प्रदर्शन संपूर्ण जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती होणार आहे. त्याच्यानंतर 31 ऑगस्टला संपूर्ण जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती चक्काजाम आंदोलन अर्थात अगदी रॅली प्रदर्शन होणार आहे. साथियो, या निमित्ताने मी चेतावणी देतोय, सरकारने तात्काळ याची दखल घेऊन या 4 अधिकारी, पुन्हा एकदा मी नाव सांगतोय, Balu Jadhav senior constable Solapur, Prabhakar Dede head constable Solapur, Ajit Lakde वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोलापूर आणि विजय कबाडे पोलीस उपायुक्त सोलापूर यांना तात्कालीन निलंबित करण्यात यावं, यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. यांनी संविधानद्रोही कृत्य केल्यामुळे यांना संविधानद्रोही अर्थात राजद्रोही घोषित करण्यात यावं. या संबंधात महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन चालू आहे. या आंदोलनाची दखल घेऊन महाराष्ट्र शासन लवकर त्यांना निलंबित करेल ही अपेक्षा व्यक्त करतोय. थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी.
निलंबित करा, निलंबित करा,
अधिकाऱ्यांना निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
बस्तवर अधिकाऱ्यांना निलंबित करा.
बहुजन मुक्ती पार्टीचा बहुजन मुक्ती पार्टीचा
विजय असो, विजय असो.
धन्यवाद.